नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत Latur शहरातील नवीन धर्मादाय आयुक्त इमारतीसमोर. ही जी आपण इमारत पाहतोय, ही इमारत बांधकाम होऊन तयार आहे. मुख्य दरवाजाला लागलेलं कुलूप आपण पाहतोय. हे कुलूप Latur येथे तळमजला प्लस 4 मजले अशा पद्धतीची ही धर्मादाय सह आयुक्त कार्यालयाची इमारतीचं बांधकाम झालेलं आपण पाहतोय. या इमारतीसाठी जेव्हा टेंडर निघालं तेव्हा 815.42 लक्ष म्हणजे 8 कोटी 15 लाख 42 हजाराचं याचं टेंडर होतं. ज्या कुण्या गुत्तेदाराला हे टेंडर मिळालं असेल त्यांनी ते मुदतीमध्ये हे बांधकाम पूर्ण करणं गरजेचं आहे. मात्र यात काय बदल झाले माहिती नाही. आता वेगळी वाढीव जे झालेलं आहे त्या संदर्भातला वाढीव किमतीचा प्रस्ताव म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी 1154.24 लक्ष एवढ्या रकमेचा हा वाढीव प्रस्ताव प्रशासनाकडे गेलेला आहे. म्हणजे 8 कोटी 15 लाख आणि 11 कोटी 54 लाख म्हणजे पूर्वीची किंमत आणि नंतरची किंमत. हे वाढीव नेमकं कशामुळे वाढलं? आजपर्यंत धर्मादाय आयुक्त कार्यालयाची इमारत अनेक वर्ष झालं एका खाजगी जागेमध्ये आहे. लाखो रुपये भाडं त्या ठिकाणी दिलं जातंय. इथं इमारत बांधकाम तयार आहे आणि अजूनही धर्मादाय आयुक्त कार्यालयाचं स्थलांतर होत नाही. संपूर्ण काम झालेलं असताना काय किरकोळ बाबी राहिल्या त्या होत राहतील, परंतु अत्यंत अडचणीच्या ठिकाणी असलेलं हे धर्मादाय आयुक्त कार्यालय या ठिकाणी जे कोणी लोक जातात त्यांना बसायची व्यवस्था नाही, अगदी वकिलाला सुद्धा बसायची व्यवस्था नाही, संडास बाथरूमची व्यवस्था नाही. त्या ठिकाणी असलेलं धर्मादाय आयुक्ताचं कार्यालय ते चेंबर सुद्धा गळतंय, तरी सुद्धा कशामुळं धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या नव्या इमारतीत येण्याचं टाळलं जातंय हे मात्र समजत नाही. जे काही उर्वरित कामं आहेत ती कामं होत राहतील. तयार असलेल्या इमारतीमध्ये हे धर्मादाय आयुक्ताचं कार्यालय स्थलांतरित होणं गरजेचं आहे. हे जर असंच राहिलं तर 2024ही निघून जाईल, कारण आणखीन काही काळात लोकसभेची आचारसंहिता लागू शकते आणि आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा स्थलांतर होणं अवघड आहे. आणि म्हणून लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी लातूरचं किरायाच्या जागेत असलेलं धर्मादाय आयुक्ताचं कार्यालय हे या नव्या इमारतीमध्ये आलं पाहिजे. हा जो विलंब होतोय हा विलंब कुणामुळे होतोय? सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यामुळे होत असेल तर या विलंबाची दंडाची रक्कम त्यांच्याकडून वसूल करावी, किंवा याचा जो गुत्तेदार आहे, ठेकेदार आहे, त्याच्याकडून जर विलंब होत असेल तर त्याच्याकडूनही विलंबाची वसुली करणं गरजेचं आहे. मात्र लातूरच्या जनतेसाठी जुन्या ठिकाणी असलेलं धर्मादाय आयुक्ताचं कार्यालय या नवीन इमारतीमध्ये तात्काळ स्थलांतरित करावं असं नागरिक मागणी करत आहेत. Lokadhikar News, Latur.